फडणवीसांचा फोन येताच माजी आमदार नारायण गव्हाणकर यांची माघार. भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार नारायण गव्हाणकर यांना लोकसभेची उमेदवारी न भेटल्याने घराणेशाहीवर नाराज झालेल्या गव्हाणकरांनी भाजपासोबत बंडखोरी केली होती. गेले तीन ते चार दिवस चर्चा सुरू होती की गव्हाणकर माघार घेतील की बंडखोरी करतील. तोच काल दुपारी फडणवीसांनी फोन करून गव्हाणकर यांची समजूत काढली आणि आज बंडखोरी केलेल्या नारायण गव्हाणकरांनी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतल्याचं जाहीर केले. Bureau report, Tej Marathi news.
पण आज माघार घेतला आहे का?
उमेदवारी माघार घेतली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी काल पावणे दोन वाजता मला फोन केला. मी सर्व काही सांगणार नाही, पण माझ्यावर अन्याय झाला हे तेवढंच मान्य आहे. अकोल्यातलं इथलं कोणीच मला कोण माझी मनधरणी, म्हणजे तुम्ही जे म्हणत होते त्या दिवशी मनधरणी होणं, मनधरणी कोण केली नाही. पण शेवटी असं आहे की जे नेते आहेत, आज महाराष्ट्राचे नेते आहेत देवेंद्रजी, देवेंद्रजीनं सांगितल्यामुळे आज मी वापस फॉर्म घेते. ज्यावेळेस काही योग्य तुमच्याशी बोलायचं काम पडेल त्या दिवशी मन मोकळंपणे मी तुम्हाला जे आहे ते सर्व सांगेल, एवढंच तुम्हाला मी सांगतो. आज मला असं वाटते फारसं बोलावं म्हणजे मी अशा द्विधा मनस्थितीत होतो, तुमच्या तुम्हा तुम्हाला भेटून ज्या दिवशी मी बाहेर पडलो फाटकाच्या त्या दिवसापासून मी आजच सकाळी दहा अकराच्या दरम्यान मी इथं आलो. मी जवळपास रिसोड, मालेगाव, तेल्हारा, त्याच्यानंतर अकोट, बाळापुरात असं आहे की बाळापुरातले सर्वच जण ते रोज संपर्कात असतात. पातूर हे सर्व तालुके, रिसोड, मालेगाव हे सर्व तालुके मी फिरलो. मी त्या दिवशी सांगितलं होतं की माझे मार्गदर्शक, माझ्यावर प्रेम करणारे, माझे हितचिंतक आणि ज्यां जे माझे खरे हितचिंतक आहेत यांना विचारूनच मी निर्णय घेईल. मी त्याचप्रमाणे देवेंद्रजीनं जरी फोन केला असेल तरी या सर्व मार्गदर्शकांचे त्यांचे काही लोकांचे मतं पडली तू उभाच राहिला पाहिजे, पण ती संख्या पंचवीस टक्क्याच्या जवळ होती आणि पंच्याहत्तर टक्के तू उभा राहू नको, तू उभा राहिल्यानंतर काय कसे परिणाम होतील, मतं कसे ट्रान्सफर होतील, कोण निवडून येईल, हे जे सिनियर माझे आहेत की वर्षानुवर्षे ते मला मार्गदर्शन करतात अशांनी सांगितलं. म्हणून मी आता मी दुसरं नावच सांगितलं नाही तुम्हाला, आणि मी खोटं बोलण्याचा माझा विषयच नाही, कारण त्याचं ज्या दिवशी जर कोणाला असं वाटत असेल तर त्याची जे स्क्रिप्ट आहे ते बोलले त्याची तेही सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. पण आज तुर्तास मी बोलणार नाही. मी पुन्हा सर्व चॅनलचे, वर्तमानपत्रांचे, मी तुमचे, शेवटी वर्तमानपत्र माणसाच्या व्यतिरिक्त चालत नाही, चॅनल माणसाच्या व्यतिरिक्त चालत नाही, म्हणून मी तुमचे मनापासून धन्यवाद देतो. आणि मला असं वाटतं की धनंजय भाऊ, आता कारणात काही तुम्ही अमोल उमेश भाऊच्या सांगू नका, मी काही आता कशाचं उत्तर देणार नाही. उत्तर देईल,
गव्हाणकर साहेब, एकच प्रश्न की तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं?
आश्वासन काहीच नाही. आपण ही निवडणूक झाल्यानंतर बसू. आता नेतृत्वाला कुठं वेळ असते का एवढं बोलायसाठी? नसतेच. आणि माझा काही बोलून आता आमच्या मनावर काय देतील? मी तालुक्याच्या सरचिटणीसापासून, गावच्या सरपंचापासून तर विधानसभेपर्यंत गेलो. त्याच्यामुळे काय मागावं, जे मागायचं होतं ते मागायचं होतं खासदारकीचं पद. या जिल्ह्यातले बावन्न टक्के ओबीसी आहे, या बावन्न टक्के ओबीसीचे प्रश्न घेऊन सातत्यानं आपलं सरकार असो, विरोधकांचं सरकार असो, तर त्यांच्याशी संघर्ष करायचा आणि यांना न्याय मिळवून द्यायचा, हाच माझा खरा संकल्प होता. या जिल्ह्याचा जो विकास आहे तो विकास केला पाहिजे हेच माझ्या डोक्यात होतं. कारण की दररोज जात असताना सहा महिन्यात माझ्या गावचे टायर बदलावे लागतात. आता अजूनही चार पाच गड्डे किंवा अजूनही अपुरा रस्ता आहे, हे मनाला एक वेदना आहे, खंत आहे. दहा वर्ष अकरा वर्ष माझ्या रस्त्याला झाले, सहा महिन्यात टायर बदलावं लागतात. त्यावेळेस पोरही सुद्धा म्हणतात की बाबा पंधरा हजाराचं एक टायर, पंधरा चूक साठ हजार सहा महिन्यातून बदलले, तर माझं काही पेन्शन ते पुरत नाही, माझं पेन्शन पुरत नाही. म्हणून मग पोराला सांगायला लागते अरे बाबा गाडीचे टायर बदलले.
गव्हाणकर साहेब, तुमची नाराजी दूर झाली आहे का आणि तुम्ही आता भाजपचा प्रचार करणार आहे?
आता ते तर काळ वेळ हे ठरवत असते. मी आता
गव्हाणकर साहेब, आता ओबीसी, जसं तुम्ही ओबीसी नेते आहात, तर ओबीसी नाराज.
पण मला असं वाटतं की खरंच ओबीसीवर अन्याय झाला. आणि मी त्या दिवशी सांगितलं की एखादा सिनियर म्हणजे विलास आपले रणजित पाटील, रणजी रणधीर भाऊ सावरकर, त्याच्यानंतर विशाल गणगणे यायला तिकीट भेटलं असतं तर मी एकदम खुल्या दिलानं कोणाचं काम केलं असतं. मी अजूनही सांगतो की घराणेशाही आहे, त्याच्यामुळे मी नाराज हो की नाही हो हे कसं काय सांगणार? माझ्या चेहऱ्यावर आता कुठे दिसत नाही नाराजी.
ठीक, चला, thank you.